सांगली जिल्ह्यातील हरिपूर गाव भव्य विकासाच्या दृष्टीने आणि पर्यटनाच्या दृष्टीने आघाडीवर आहे. सांगलीपासून हरिपूर गावाला पर्यटनाचा दर्जा मिळाला आहे. या गावाला अनेक विकास कामे करण्यात आली आहेत. शिवाय नदीपात्रामध्ये बोटिंग क्लब ही उभारण्यात येत आहेत. हरिपूरमध्ये जिल्हा नियोजन पर्यटन 1 कोटी तर घाट जिटी बोटिंग दगडी कमान 15 लाख, रस्त्यासाठी 1 कोटी, गटारी 80% काम आमदार फंड, हरिपूर अंकली 5 किलोमीटर रस्ता 1 कोटी, जनसुविधा स्मशानभूमी रोटरी क्लब 2 व्हॅन सोलर लाईट 6 कोटी 4 वर्षात खर्च करण्यात आले आहेत. त्यामुळे हरिपूर हे गाव एक भव्य विकासाच्या दृष्टीने आणि पर्यटनाच्या दृष्टीने आघाडीवर आहे.
गेल्या 4.5-5 वर्षाच्या कालामध्ये या हरिपूर गावामध्ये जवळजवळ 5.5-6 कोटी रुपयाच्या आसपास विकास कामं या गावामध्ये झाली. यामध्ये प्रामुख्यानं तीर्थक्षेत्र आणि पर्यटन क्षेत्र ब हा दर्जा या ठिकाणी या गावाला या काळामध्ये मिळाला आणि अतिशय वेगानं तीर्थक्षेत्र आणि पर्यटन क्षेत्राची कामं या गावामध्ये सुरू आहेत. त्यामध्ये प्रादेशिक पर्यटन योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या जी प्रादेशिक पर्यटन योजना आहे त्या योजनेअंतर्गत जवळजवळ 50 लाख रुपयाचा 45 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. आणि जिल्हा नियोजन समितीमार्फत प्रादेशिक पर्यटन निधी जवळजवळ 1 कोटी रुपये ते 1.25 कोटी रुपये या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. या योजनेअंतर्गत खाली जेटीचं काम अगदी फास्ट चालू आहे. येत्या श्रावण महिन्यापर्यंत हे काम पूर्ण कसं होईल या दृष्टीनं आम्ही आमचे प्रयत्न चालू आहेत. त्याचबरोबर गावची जी वेस आहे दगडी कमान ती फार अतिशय जुनी असल्यामुळे जीर्ण झाल्यामुळं त्या ठिकाणी नवीन कमान बांधण्याचं काम या ठिकाणी वेगात सुरू आहे. ते सुद्धा काम येत्या श्रावण महिन्याच्या आत पूर्ण व्हावं ही ग्रामस्थांची या ठिकाणी अपेक्षा आहे. त्याचबरोबर गावातील रस्ते, गटारी आणि पर्यटन तीर्थक्षेत्रांतर्गत मंदिराचं सुद्धा तीर्थक्षेत्र योजनांतर्गत मंदिराला सुद्धा महाराष्ट्र शासनाकडनं जवळजवळ 36 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. त्याचं सुद्धा काम या ठिकाणी कामाची सुरुवात झालेली आहे. अतिशय वेगानं आणि अतिशय जोरदारपणे या ठिकाणी कामं सुरू आहेत आणि येत्या श्रावण महिन्याच्या अगोदर जेवढी जास्तीत जास्त कामं या ठिकाणी होतील तेवढी ती पूर्ण करून घेण्याच्या दृष्टीनं आम्ही प्रयत्नशील आहोत.